तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील असे शेतकरी की ज्यांच्या शेतजमिनीचं नुकसान हे अतिवृष्टी व पुरामुळे झालेलं आहे, तर त्या शेतकऱ्यांना आता त्यांची नुकसान भरपाई ही जमा होणार आहे. कारण या नुकसान भरपाईसाठीचा जो निधी आहे तो निधी वितरित करण्याबाबत GR हा शासनाने निर्गमित केलेला आहे व त्याचबरोबर या GR सोबत हा निधी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे याची देखील यादी जोडून दिलेली आहे. तर या यादीमधून आपण पाहणार आहोत यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे याविषयीची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी हा वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या GRचा असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर आहे या GRची प्रस्तावना. या प्रस्तावनेनंतर आपण थेट शासन निर्णय पाहूया की ज्यामध्ये हा निधी कोणत्या जिल्ह्यांना वितरित करण्यात येणार आहे व हा निधी किती आहे याविषयीची माहिती दिलेली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता शासन निर्णय माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनींच्या नुकसानीसाठी बाधितांना म्हणजेच शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भीय क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 24,63,94,000 इतका जो निधी आहे तो निधी आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये शासनाची मंजुरी ही आता देण्यात येत आहे. तर राज्यातील काही असे जिल्हे आहेत किंवा सर्वच जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं नुकसान हे अतिवृष्टी व पुरामुळे झालेलं आहे आणि त्या नुकसानीसाठी त्या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मदत हे देण्यासाठी GR देखील शासनाने निर्गमित केलेला आहे. आणि या GRमधून तब्बल तुम्ही पाहू शकता 24,63,94,000 एवढा जो निधी आहे तो निधी वितरित करण्याबाबत देखील मान्यता या शासन निर्णयामधून देण्यात आलेली आहे. तर आता आपण पुढील देखील माहिती पाहूया की हा निधी कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे याविषयीची देखील माहिती. आणि ही माहिती खालील या GRच्या खाली देण्यात आलेल्या विवरणपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. आपण ती आता येथे सविस्तर पाहूया की त्यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता हे आहे ते विवरणपत्र की ज्यामध्ये या जिल्ह्यांची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये दिनांक 4 नोव्हेंबर 2025 सोबतचे विवरणपत्र यामध्ये तुम्ही पाहू शकता माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 मध्ये शेती जमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा तपशील हा येथे देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता येथे विभाग आहेत आणि त्यानंतर आहे जिल्हा.
तर यामध्ये तुम्ही पाहू शकता सुरुवातीला वर्धा या जिल्ह्याचा समावेश आहे आणि या जिल्ह्यामधील शेतकरी की ज्यांच्या शेतजमिनीचं नुकसान हे सप्टेंबर 2025मध्ये झालेलं आहे तर त्या शेतकऱ्यांची संख्या आहे 91. तर वर्धा जिल्ह्यातील 91 शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीपोटी आता त्यांना हा निधी त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे व जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता त्यानंतर आहे चंद्रपूर जिल्हा. या चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी की ज्यांच्या शेतजमिनीचं नुकसान हे जुलै 2025मध्ये झालेलं आहे आणि त्यामध्ये बाधित शेतकरी संख्या आहे म्हणजेच हा निधी त्या शेतकऱ्यांना जमा करण्यात येणार आहे, त्यांची संख्या आहे 165. त्यानंतर आता आपण पुढील जिल्हा पाहूया की ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता येथे असणार आहे पुढील जिल्हा आहे भंडारा. या भंडारा जिल्ह्यातील शेतकरी की ज्यांचं नुकसान ऑगस्ट 2025मध्ये झालेलं आहे अशा शेतकऱ्यांची संख्या आहे 4. त्यानंतर आता आपण पुढील जिल्हे व त्यातील शेतकरी पाहूया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता आहे धाराशिव. या धाराशिव जिल्ह्यातील नुकसानीचा कालावधी, शेतजमिनीच्या नुकसानीचा कालावधी तो आहे जून ते सप्टेंबर 2025 आणि यामध्ये शेतकरी संख्या असणार आहे 7369. ही एवढी मोठी शेतकरी संख्या आहे की या शेतकऱ्यांना शेतजमिनीच्या नुकसान निपुटीची जी भरपाई आहे ती जमा होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली जिल्हा. या हिंगोली जिल्ह्यासाठी तुम्ही पाहू शकता सप्टेंबर 2025चा कालावधी आहे आणि यामध्ये बाधित म्हणजेच शेतजमिनीची नुकसान झालेली शेतकऱ्यांची संख्या आहे 4526. त्यानंतर तुम्ही पाहू शकता स्वतः छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. या जिल्ह्यातील शेतकरी की त्यांची संख्या कालावधी तुम्ही पाहू शकता सप्टेंबर 2025 आणि शेतकरी संख्या आहे 2832. तर तुम्ही पाहू शकता काही अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये काही या जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांचा समावेश आहे आणि यामधील तुम्ही शेतकरी संख्या देखील पाहू शकता की हा निधी कोणत्या व किती शेतकऱ्यांना जमा होणार आहे याविषयीची देखील माहिती या विवरणपत्रामध्ये देण्यात आलेली आहे आणि आपण हीच माहिती सविस्तर पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता या सर्व विभागातील म्हणजेच या दोन विभागातील या सर्व जिल्ह्यांसाठी जे शेतकरी आहेत त्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे, त्याची संख्या आहे 24,63,94,000. एवढा जो निधी आहे तो निधी आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी की ज्यांच्या शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी हा वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच काही दिवसातच म्हणजेच थोड्या दिवसातच त्यांच्या खात्यामध्ये जर त्यांचे पंचनामे हे पूर्ण झाले असतील तर त्यांच्या खात्यामध्ये हा निधी त्यांच्या झालेल्या नुकसानीनुसार वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारची देखील माहिती आपल्याला या GR मधून पाहायला मिळते. तर तुम्ही पाहू शकता ही होती या GR मधील सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.